राहुरी शहर हद्दीत नगर मनमाड राज्य महामार्गावर आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत एका तीस वर्षीय तरुण जागीच ठार झाल्याची घटना उघडकीस आली. राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. अस्लम बशीर सय्यद हा एकतीस वर्षीय विवाहित तरुण राहुरी शहरातील तनपुरेवाडी रोड, महाल टेकडी येथील रहिवाशी असून तो सध्या राहुरी फॅक्टरी येथे राहत होता. तो विद्यापीठ येथील एका फळ विक्रेत्याकडे चालक म्हणून काम करत होता. अस्लम सय्यद हा आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी राहुरी फॅक्टरी येथून विद्यापीठकडे त्याच्या वाहनावर जात होता. त्यावेळी राहुरी शहर हद्दीतील सुतगिरणी परिसरात असलेल्या साई शिवराम पेट्रोल पंपाजवळ त्याच्या वाहनाला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेत अस्लम सय्यद याच्या डोक्याला जबर मार लागून तो जागीच ठार झाला. रवींद्र देवगिरे यांनी त्याला रुग्णवाहिकेतून तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. वैद्यकीय अधिकारी प्रवीण क्षीरसागर यांनी त्याला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय नवले यांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार अयूब पठाण, इस्माईल सय्यद, रफिक शेख, रियाज देशमुख, सलीम शेख, अमजद पठाण, दीपक रकटे, इम्रान खान आदीसह अनेक जण उपस्थित होते. अस्लम सय्यद याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन भाऊ बहीण असा मोठा परिवार आहे. त्याच्या अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. नगर मनमाड राज्य महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्याचे अत्यंत धीम्या गतीने व निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. ठिकठिकाणी रस्त्याचे काम सुरू असल्याने एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे सातत्याने अपघाताच्या घटना घडत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.